नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे तलाठी पद भरतीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती परीक्षेचा निकालात मित्रांनो गोंधळ झालेला आहे, मोठा घोटाळा झाला आहे. त्यामुळे मित्रांनो तुमची तलाठी पद भरती परीक्षा रद्द केली जाणार आहे असंही मित्रांनो सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे खरं आहे का आणि विद्यार्थी मित्रांनो कधी रद्द केले जाणार आहे, काय होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, सुरुवातीपासूनच गोंधळात अडकलेल्या तलाठी भरती परीक्षेचाही निकाल मित्रांनो गोंधळ घालणाराच लागलेला आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, निकालात जे उमेदवार आधीच्या परीक्षेत नापास झाले होते ते उत्तीर्ण झाले असून त्यांना 200पैकी तब्बल 214 गुण मिळाल्याचे समोर आले आहे. या निकालावर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने आक्षेप घेतला आहे. महसूल प्रशासनातील महत्त्वाचं पद असलेल्या तलाठी भरती परीक्षेचा निकाल 5 जानेवारी रोजी जाहीर करण्यात आला आहे. यासोबतच भूमी अभिलेख विभागाने 6 डिसेंबर रोजी तलाठी अंतिम उत्तर तालिका जाहीर केली होती. याआधी 28 सप्टेंबर 2023 रोजी तलाठी उत्तर तालिका व त्यासोबतच उमेदवारांना आक्षेप घेण्यासाठी कालावधी दिलेला होता. आता विद्यार्थी मित्रांनो, दरम्यान जाहीर झालेल्या निकालावर आक्षेप घेणाऱ्या स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचा आरोप आहे की आधी घेतलेल्या तलाठी परीक्षेत जे उमेदवार नापास झाले होते ते विद्यार्थी मित्रांनो उमेदवार 200पैकी तब्बल 214 गुण घेऊन उत्तीर्ण झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. एवढेच नव्हे तर ज्या उमेदवारांवर गुन्हे दाखल आहे असे उमेदवार परीक्षेमध्ये उत्तीर्ण करण्यात आल्याचेही आरोप समन्वय समितीने केलेला आहे. तुम्ही बघू शकता. पुढे बघा, ट्विट करत केले गंभीर आरोप. कोणकोणते गंभीर आरोप आहेत? तलाठी भरती परीक्षेच्या निकालावर आरोप करणाऱ्या स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने पूर्वीच्या ट्विटर पोस्टमध्ये लिहिले की जाहीर करण्यात आलेल्या तलाठी परीक्षेच्या निकालात एकाच व्यक्तीचे मित्रांनो किती एकाच व्यक्तीचे जर तुम्ही बघितलं तर विद्यार्थ्यांनो आता ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे, गुन्हे दाखल असलेल्यांनी खोटे प्रमाणपत्र सादर केले आहे. तलाठी भरती परीक्षेच्या निकालावर आरोप करताना स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने आरोप केला आहे की तलाठी भरती ज्या मुलांवर आधी पेपर फुटीचे गुन्हे दाखल आहेत अशा बऱ्याच मुलांना 190पेक्षा अधिक गुण मिळाले आहेत. काही मुले तर गुन्हे दाखल असताना खोटी चरित्र प्रमाणपत्र काढून ते व्हेरिफिकेशन वेळेत दाखवून दुसऱ्या पदावर नोकरी करत आहेत. त्यामुळे ह्या सर्व प्रकारची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. 2 वेळा निकाल लावण्यात आले आहेत. वनरक्षकमध्ये 54 गुण आणि तलाठीमध्ये 200पैकी 214 गुण घेऊन टॉपर केले आहेत. म्हणजेच मित्रांनो असा या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकाराची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे अशा ठिकाणी मागणी केली होती. तर त्या दृष्टीने विद्यार्थी मित्रांनो बघा, विजय वडेट्टीवार यांनी मित्रांनो प्रश्न उपस्थित केला होता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तलाठी भरती परीक्षेत मित्रांनो मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मित्रांनो केला आहे आणि या प्रकरणी मित्रांनो विशेष तपास पथक SIT नेमून चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडेट्टीवार यांनी ह्या प्रकरणी पुरावे सादर करावेत, ते मिळाल्यास परीक्षा रद्द करण्यात येईल अशी भूमिका घेतली. म्हणजेच मित्रांनो याची दखल सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि त्यांनी सांगितले, जर पुरावे असतील तर सादर करा, याची चौकशी केली जाईल आणि पदभरती परीक्षा रद्द केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुमची पदभरती परीक्षा रद्द होण्याच्या ठिकाणी चान्सेस वाढलेले आहेत आणि रद्द होण्याच्या कगारावर आलेली आहे. जर पुरावे मिळाले आणि ते पुरावे जर योग्य असतील तर तुमची पदभरती परीक्षा रद्द केली जाणार आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, पाहावं लागणार आहे की ह्यामध्ये काय आता नवीन ठिकाणी माहिती समोर होते. तर सर्व तुम्हाला अपडेट मी वेळोवेळी प्रोव्हाइड करणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.